नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत की गर्भधारणेपूर्वीची तयारी कशी करावी. योग्य तयारीने आई आणि बाळ दोघांसाठी सुरक्षित आणि आरोग्यदायी गर्भधारणा सुनिश्चित करता येते. चला तर मग सुरुवात करूया. मानसिक आणि जीवनशैलीची तयारी. गर्भधारणेपूर्वी मानसिक आणि शारीरिक तयारी खूप महत्त्वाची आहे. रोज पुरेशी झोप घ्या, तणाव कमी करा आणि जीवनशैलीसुद्धा तुमची हेल्दी ठेवा. मेडिटेशन, हलके व्यायाम आणि आनंदी वातावरण ठेवणे गर्भधारणेला मदत करते. मन शांत आणि शरीर तंदुरुस्त असणे या प्रक्रियेसाठी अत्यंत आवश्यक आहे. दुसरा मुद्दा म्हणजे आहार आणि पोषण. तर योग्य आहार हा गर्भधारणेपूर्वीचा मुख्य भाग आहे. फॉलिक ॲसिड, आयर्न, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन्सची योग्य मात्रा घेणे अत्यंत आवश्यक आहे. फळे, भाज्या, दूध, अंडी, कडधान्यांचा समावेश आहारामध्ये नक्की करा. फॉलिक ॲसिड बाळाच्या न्यूरल ट्यूबसाठी मदत करत असते आणि आयर्न रक्तातील हिमोग्लोबिन सुधारत असते. हे सर्व आहार नियमितपणे घेणे आणि गर्भधारणा सुलभ करते. पुढचा मुद्दा म्हणजे वैद्यकीय तपासणी. तर बघा, गर्भधारणेपूर्वी डॉक्टरांकडे जाऊन पूर्ण तपासणी करणे अत्यंत आवश्यक आहे. ब्लड टेस्ट, हार्मोन चेक आणि तुमची रेग्युलर आरोग्य तपासणी करून घेणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. हे गर्भधारणेसाठी सुरक्षित करण्यासाठी मदत करते. पूर्वीचे तुमचे काही आजार, रोग, ॲलर्जी किंवा काही औषधांचा इतिहास हे डॉक्टरांना सांगणे सुद्धा महत्त्वाचे आहे. आता गर्भधारणेपूर्वी तुम्हाला काही गोष्टी ह्या टाळायच्या असतात, तर त्या कोणत्या? तर गर्भधारणेपूर्वी काही गोष्टी टाळणे गरजेचे आहे. धूम्रपान, मद्यपान, जास्त तणाव, अनावश्यक औषधांचा अतिवापर या सवयी गर्भधारणेसाठी धोकादायक ठरू शकतात. जर औषधं घेणे आवश्यक असेल तर फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते वापरा. पुढे आहे व्यायाम आणि योगा. तर हळूहळू व्यायाम करणे, योगा सुरू करा. हे शरीर मजबूत ठेवते आणि मानसिक तणावसुद्धा कमी करते. हलकीशी चाल म्हणजे वॉकिंग, स्ट्रेचिंग, प्राणायाम आणि योगा नियमितपणे केल्याने शरीर हे गर्भधारणेसाठी तयार होत असते. व्यायाम करताना कोणतीही जड हालचाल टाळा आणि शरीराला आराम द्या. मित्रमैत्रिणींनो, ही होती गर्भधारणेपूर्वीची तयारी करण्याची संपूर्ण माहिती. योग्य आहार, व्यायाम, मानसिक तयारी आणि वैद्यकीय तपासणी केल्याने गर्भधारणा ही सुरक्षित आणि आरोग्यदायी होत असते. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली का? तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची प्रेग्नेन्सी अधिक हेल्दी प्रेग्नेन्सी टिप्ससाठी आमच्या चॅनलला सब्सक्राइब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.